काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ स्मिता संतोष पाटील, राहणार वडगाव मावळ, पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. स्मिताताई सांगतात, श्रीराम. साधारण 2 वर्षांपूर्वीपासून मला विटामिनच्या कमतरतेमुळे अशक्तपणा येऊन तळपाय जड होणे, पाय दुखणे, बोटे वाकडी होणे व सर्व शरीराला थकवा जाणवणे असा त्रास होत होता. न्यूरोलॉजिस्टला दाखवले असता त्यांनी व्हिटॅमिन B12 व D3 यांची कमतरता असून त्यामुळे हा त्रास होत असल्याचे सांगितले व त्याप्रमाणे त्यांनी गोळ्या लिहून दिल्या. परंतु त्या गोळ्या घेऊन देखील मला काहीच फरक पडला नाही. माझे दुखणे चालूच होते. मी अतिशय कंटाळून गेले. तदनंतर मागील वर्षी श्रीकृपेने माझी ओळख सुनील काकांमुळे डॉक्टर कुमारी श्रद्धा सुंठवाल यांच्याशी झाली. त्या देखील श्री महाराजांच्याच असल्यामुळे व काका आम्हा दोघींवर देखील मुलीप्रमाणेच माया करत असल्यामुळे त्या ओळखीचे रूपांतर स्नेहबंधनात कधी झाले ते कळलेच नाही. माझ्या तब्येतीविषयी मी श्रद्धाताईंना सांगताच त्यांनी व श्रींचेच अनुग्रहित असलेले त्यांचे सर डॉक्टर लाड यांनी माझी आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे फ्री सॅम्पलमधून माझ्यासाठी गोळ्यांची व्यवस्था केली व दिवाळीच्या सुमारास मला त्या गोळ्या पाठवून दिल्या. त्यांनी माझ्यासाठी पाठविलेल्या गोळ्यांची पिशवी उघडताच त्यातून सुंदर अलौकिक सुगंध सर्व वातावरणात पसरल्याचा अनुभव देखील काही महिन्यांपूर्वी मी या चॅनलवर सांगितला होता.
लाड सरांनी व श्रद्धाताईंनी अत्यंत प्रेमाने पाठविलेल्या त्या गोळ्या घेतल्यानंतर मला दिवसेंदिवस बरे वाटू लागले व माझी तब्येत देखील सुधारली. गोळ्या संपल्यानंतर मला पुन्हा जरूर कळवा असे श्रद्धाताईंनी मला सांगितले असून देखील 3-4 महिन्यात दिलेल्या गोळ्या संपल्यावर त्यांना अजून किती त्रास द्यायचा या विचाराने मी स्वतःच त्या गोळ्या केमिस्टकडून घेऊन आले. परंतु गोळ्या त्याच असून देखील मला पुन्हा त्रास होऊ लागला. असे का होत आहे हे मला काही केल्या समजेना. काही काळानंतर मी स्वतः घेऊन आलेल्या गोळ्या संपल्यावर श्रद्धाताईंना माझ्या गोळ्या संपल्या होत्या हे सुनील काकांकडून समजताच त्यांनी पुन्हा माझ्यासाठी गोळ्यांची व्यवस्था केली व मला त्या गोळ्या पाठवून दिल्या. त्यांनी पुन्हा पाठविलेल्या गोळ्या घेण्यास सुरुवात करताच पुन्हा मला बरे वाटू लागले व माझा त्रास खूपच आटोक्यात आला व तसे मी काकांना कळविले देखील. यावरून मला असे वाटते की श्रद्धाताई व लाड सर हे अत्यंत मायेने, प्रेमाने व निस्वार्थ बुद्धीने मला गोळ्या पाठवत असल्यामुळेच त्या गोळ्यांना गुण येत असावा. थोडक्यात औषधांना गुण येण्यासाठी जरूर असते ती श्रींची कृपा व डॉक्टरांचा निस्वार्थ भाव. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्या लाडक्या लेकीवर स्मिताताईंवर श्रींचे अतोनात प्रेम आहे व म्हणूनच तर त्यांची आर्थिक परिस्थिती पाहून श्रींनी त्यांच्यासाठी श्रद्धाताई व लाड सर यांच्यामार्फत गोळ्यांची व्यवस्था केली. अत्यंत निस्वार्थ भावाने ही सेवा घडल्यामुळे स्मिताताईंना त्वरित गुण आला. परंतु सारखा सारखा श्रद्धाताईंना त्रास देणे बरे नाही या विचाराने पुढील वेळी स्मिताताईंनी स्वतःच जरी त्याच गोळ्या आणल्या तरी त्यांना गुण आला नाही व पुन्हा जेव्हा श्रद्धाताई व लाड सर यांच्याकडून गोळ्यांची व्यवस्था झाली तेव्हा मात्र पुन्हा त्वरित गुण येण्यास सुरुवात झाली. अशा सर्व अनुभवांच्या मागे असते ती संपूर्ण शरणागती. स्मिताताईंसारखे साधक हाच शरणागतीचा अभ्यास करण्यासाठी अत्यंत आपलेपणाने, अत्यंत श्रद्धेने, अत्यंत विश्वासाने, अत्यंत निष्ठेने श्रींवर आपले सर्व जीवन सोपवतात. आपल्या जीवनाचा भार टाकतात व वेळोवेळी श्रींच्या चरणावर आपले डोके टेकवून अत्यंत काकुळतीने त्यांना आळवतात. अशा साधकांचे परमार्थ भांडवल हे केवळ आणि केवळ निस्सीम भक्ती हेच असते. म्हणूनच त्यांचे निस्वार्थ प्रेम व भक्ती पाहून श्री भुलतात व त्यांची कधीही उपेक्षा करत नाहीत. साधकांच्या याच दिव्य अवस्थांतराचे सुंदर वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात, जोडोनिया कर उभा राहिलो समोर, हेची माझे भांडवल जाणे कारण विठ्ठल. भाकितो करुणा आता नुपेक्षावे दिना, तुका म्हणे डोई ठेवी वेळोवेळा पायी. श्रीराम समर्थ.
साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.